लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मनसेकडून संतोष नागरगोजे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली असून या उमेदवारीबाबत नागरगोजे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे लातूर दौऱ्यावर असून लातूर शहरातील औसा रोड भागातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित विधानसभा निहाय बैठकीत राज ठाकरे यांनी maharashtra नवनिर्माण सेना शेतकरी सेनेचे अध्यक्ष संतोष नागरगोजे यांना लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली आहे. मराठवाड्यातील पहिला उमेदवार मनसेनं लातूरचा जाहीर केलाय. तर या उमेदवारीबाबत संतोष नागरगोजे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज माननीय राजसाहेबांनी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीमध्ये माझ्या आत्तापर्यंतच्या सर्वसामान्य जनतेविषयी, शेतकऱ्यांविषयी मी जे लातूर ग्रामीण आणि पूर्ण maharashtraमध्ये, मराठवाड्यामध्ये काम केलं आहे, त्या कामावरती विश्वास ठेवून आणि या मतदारसंघामध्ये जे संघटन सर्व maharashtra सैनिकांनी मिळून केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आज माझी उमेदवारी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघासाठी माननीय राजसाहेबांनी जाहीर केलेली आहे आणि त्याबद्दल मी राजसाहेबांचा खूप खूप आभारी आहे, अमित साहेबांचा आभारी आहे, मी सर्व वहिनींचा आभारी आहे, सर्व मनसेच्या नेत्यांचा आभारी आहे की मला या लातूर ग्रामीणसाठी एक विधानसभेसाठी संधी त्यांनी जी दिलेली आहे त्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.
आता दुसऱ्या बैठक आहेत. लातूर ग्रामीणची पहिली बैठक होती, आता उदगीरची बैठक सुरू आहे. तर लातूर ग्रामीण म्हणजे आता साहेब कोणत्या माहीत करतात आता मला त्याची काही कल्पना नाही.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.